प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. प्रेमात पडलेल्या व्यक्तीला कसलंच भान नसतं. सध्या सोशल मीडियावर प्रेमात पडलेल्या एका आईची चर्चा सुरू आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण चौवेचाळीस वर्षाची तान्या, सव्वीस वर्षाचा जोसू इतकंच नाही तर त्यांनी लग्नही केलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोसू हा तान्याच्या मुलाचा मित्र आहे. प्रेमाला वयाचं कोणतंही बंधन नसतं. सध्या हे वाक्य सिद्ध करणारी अनेक उदाहरणे आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. काही दिवसांपूर्वी एक सासू आपल्या होणाऱ्या जावयासोबत पळून गेल्याचं प्रकरण प्रचंड गाजलं होतं. आपल्या होणाऱ्या जावयासोबत पळून गेलेल्या महिलेबद्दल ऐकल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. आता आणखी एका प्रेम प्रकरणाची सध्या चर्चा सुरू आहे. तान्या आणि जोसू या कपलला सध्या खूप ट्रोल केलं जात आहे. तान्या ही चौवेचाळीस वर्षांची महिला आहे, तर जोसू हा सव्वीस वर्षाचा तरुण. जोसू हा तान्याच्या मुलाचा मित्र. जोसू जेव्हा तान्याला पहिल्यांदा भेटला तेव्हा तो फक्त एकोणावीस वर्षाचा होता, पण कालांतराने दोघांच्या मनात एकमेकांविषयी प्रेमाची भावना जागृत झाली. जोसू तान्याच्या रूपावर भाळला. तान्याचं आत्मविश्वासानं बोलणं त्याला आवडू लागलं. त्यानंतर या दोघांनी आपल्या नात्याला एक नाव देण्याचा निर्णय घेतला आणि लग्न केले. दोघांनी आपला भूतकाळ मागे टाकत संसार थाटला. सुरुवातीला जोसूचं बालिश वागणं तान्याला आवडायचं नाही, पण हळूहळू ते एकमेकांच्या प्रेमात पडले. जोसू एकवीस वर्षाचा झाल्यावर त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. आता जोसूला आपलं आयुष्य तान्यासोबत घालवायचं आहे. तान्यानेही आधीच्या नवऱ्याला घटस्फोट देत जोसूसोबत नवा संसार थाटला आहे. लग्नाच्या निर्णयामुळे तान्याला ट्रोलिंगचा सामना करावा लागला. स्वतःच्या मुलाच्या मित्राशी लग्न केल्याबद्दल तिच्यावर टीका होत आहे. पण तान्याच्या मते त्यांच्या नात्याची सुरुवात झाली तेव्हा जोसू लहान नव्हता, त्यामुळे त्यांचं नातं कायद्यानुसार योग्य आहे. तिने हेही देखील सांगितलं की जोसूसोबत लग्न केल्यामुळे तिचा मुलगा आणि जोसूच्या मैत्रीवर कोणताही परिणाम झालेला नाही. प्रेमाला वयाचं बंधन नसतं हेच या प्रेम प्रकरणावरून सिद्ध होतं. हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटते ते आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.